दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा बाळासाहेबांचा आणि मोदीजींचा फोटो लावून निवडून आले आणि नंतर युती केली काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर आता पुन्हा लोकसभेमध्ये एका विशिष्ट समाजाच्या मतांवरती हे निवडून आले आणि काल ह्या समाजाचा सगळ्यात मोठा ऐतिहासिक दिवस होता बिल होता पार्लमेंटमध्ये तेव्हा हे सगळे पळून गेले कारण की आता यांना आयडिओलॉजिकल कन्फ्युजन झालेलं आहे की आम्ही कोणाला सपोर्ट करायचं कोणाच्या बरोबर राहायचं कोणाला फॉलो करायचं हे होणारच आहे साजिक का आहे कारण की जेव्हा आपण आयडिओलॉजी सोडता तेव्हा अशा संभ्रमामध्ये आपण पडता अगोदर देखील अशीच बोटचेपी भूमिका हे लोक घ्यायचे पण काल ज्यांच्या मतांवरती आज मुंबईमध्ये इतक्या सीट्स आल्या त्या कुठल्या मतांवरती आल्या मला सांगायची गरज नाही त्यांनी भरभरून मतदान केलं मुस्लिम समाजाने आपल्याला पूर्णपणे विश्वास आपल्यावरती दाखवला आणि काल त्यांचा ऐतिहासिक वफ अमेंडमेंट बिल काल पार्लमेंटमध्ये इंट्रोड्यूस होत होता तेव्हा हे सगळे नऊच्या नऊ खासदार पळून गेले उद्धव ठाकरे नेहमीच एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप करतात की एकनाथ शिंदे दिल्लीला जातात आणि तिथे झुकतात वागतात उद्धव ठाकरे यांनी दिल्लीला जाऊन काय केलं राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्यासमोर वाकले झोकले झोपलेच ना उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनायचं आहे आणि त्यासाठी चर्चा करण्यासाठी ते राहुल गांधी यांच्याकडे गेले मात्र राहुल गांधी यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की असं होणं शक्य नाही भारतीय जनता पक्षासोबत युती असताना उद्धव ठाकरे यांना भरपूर मान मिळत होता खूप सन्मान मिळत होता त्यांना अत्यंत सन्मानाची वागणूक देखील भारतीय जनता पक्षाकडून मिळत होती मात्र भारतीय जनता पक्षासोबतची पंचवीस वर्षांची मैत्री तोडल्यानंतर युती तोडल्यानंतर उद्धव ठाकरे यांचा सर्वत्र ठिकाणी कचराच होत आहे त्यांचा घोर अपमान देखील होत आहे मात्र हे इतके लाचार झालेले आहेत की या सगळ्या अपमानाचा घोट देखील ते निमूटपणे गिळत आहेत लाचार उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जोरदार झोडपून काढलेलं आहे कसं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मात्र मूळ मुद्द्याला मूळ विषयाला मूळ व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती अजून जर महाप्रपंच या युट्यूब चॅनलला तुम्ही नसेल तर प्लीज लगेच करा बेल करा सोबतच प्रेस म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ वेळ न घालवता आता बघूया श्रीकांत शिंदे यांनी आपल्या धमाकेदार पत्रकार परिषदेमधून उद्धव ठाकरे यांच्यावर कसे ओरखडे काढलेले आहेत आणि त्यांची लखतर कशी बाहेर काढलेली आहेत महाराष्ट्राने हे पहिल्यांदा चित्र पाहिलं असेल की अगोदर लोक मातोश्रीवरती येत होते आणि आज काय दिवस आले की स्वतःच्या स्वार्थासाठी तीन दिवस दिल्लीमध्ये येऊन बसावं लागतंय वाट पाहावं लागतंय वेळ देतायत की नाही ते बघावं लागतंय आणि मलाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा करा याच्यासाठी गाढानं मांडायला लागतं आहे मला वाटतं ही परिस्थिती महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिली असेल की इतकी लाचार परिस्थिती जेव्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब दिल्लीमध्ये कामानिमित्त मीटिंग संदर्भात येत असतात तेव्हा त्यांच्यावरती वेगवेगळे वेग आरोप टीका केल्या जातात आणि आज हे तीन दिवस तीन दिवस येऊन दिल्लीमध्ये बसतायत लोकांना फोन करतायत समोरून मला काही लोकांनी सांगितलं काँग्रेसच्या पण आम्हाला काय भेटायची इच्छा नाही पण तरी आम्हाला फोन करून बोलवतात या बाबा भेटायला या अशा मोठ्या मोठ्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं त्यांचं नाव मी इथे घेऊ शकत नाही त्यांचे मित्र देखील आहेत पण आज अशी परिस्थिती महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिली की जे सगळे लोक मातोश्रीवरती येत होते आज पूर्णच्या पूर्ण कुटुंबाला इथे ये दिल्लीमध्ये येऊन तात्काळत बसावं आहे म्हणजे ह्याच्यापेक्षा लाचार परिस्थिती असू शकत नाही कारण की यांनी आयडिओलॉजी सोडून दिलेली आहे बाळासाहेबांचे विचार सोडले हिंदुत्व सोडलं आणि काल सभागृहामध्ये ज्यांच्या मतांवरती हे निवडून आले त्यांना देखील यांनी वाऱ्यावरती सोडायचं काम केलं दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा बाळासाहेबांचा आणि मोदीजींचा फोटो लावून निवडून आले आणि नंतर युती केली काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर आता पुन्हा लोकसभेमध्ये एका विशिष्ट समाजाच्या मतांवरती हे निवडून आले आणि काल ह्या समाजाचा सगळ्यात मोठा ऐतिहासिक दिवस होता बिल होता पार्लमेंटमध्ये तेव्हा हे सगळे पळून गेले कारण की आता यांना आयडियलॉजिकल कन्फ्युजन झालेलं आहे की आम्ही कोणाला सपोर्ट करायचं कोणाच्या बरोबर राहायचं कोणाला फॉलो करायचं हे होणारच आहे साजिक का आहे कारण की जेव्हा आपण आयडिओलॉजी सोडता तेव्हा अशा संभ्रमामध्ये आपण पडता अगोदर देखील अशीच बोटचेपी भूमिका हे लोक घ्यायचे पण काल ज्यांच्या मतांवरती आज मुंबईमध्ये इतक्या सीट्स आल्या त्या कुठल्या मतांवरती आल्या मला सांगायची गरज नाही त्यांनी भरभरून मतदान केलं मुस्लिम समाजाने आपल्याला पूर्णपणे विश्वास आपल्यावरती दाखवला आणि काल त्यांचा ऐतिहासिक वफ अमेंडमेंट बिल काल पार्लमेंटमध्ये इंट्रोड्यूस होत होता तेव्हा हे सगळे नऊच्या नऊ खासदार पळून गेले आणि जेव्हा सगळ्या पक्षाचे लोक प्रतिनिधी गटनेते त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त करत होते कारण की काल स्पीकर साहेबांनी ऑपोजिशनपासून सुरुवात केली सगळ्यांना तिथे बोलण्याचा अधिकार दिला होता बोलण्याचा वेळ दिला होता आणि वेळ देऊन सुद्धा बिल इंट्रोड्यूस होण्याच्या अगोदरपर्यंत हे लोक बसले होते आतमध्ये बिल इंट्रोड्यूस झाल्यानंतर नऊच्या नऊ खासदार पळून गेले सभागृहाच्या बाहेर आम्ही बघत होतो की काय बोलणार आहे की ज्यांच्या जीवावरती ज्यांच्या मतांवरती ज्यांनी तुम्हाला पूर्णपणे विश्वास दाखवला लोकसभेमध्ये पूर्ण नाईन्टी नाईन पर्सेंट मतदान आपल्याला केलं पण आज त्यांच्या बिलावरती आम्ही बोललो आम्ही आमचा स्टँड पक्षाचा स्टँड शिवसेनेचा स्टँड तिथे क्लिअर केला बाकी पक्षांनी त्यांचा स्टँड क्लिअर केला ऑपोजिशननी त्यांचा स्टँड क्लिअर केला बिलावरती पण हे बाहेर जाऊन पळाले मला वाटतं हा जो काल पळफुटेपणा यांनी केला आहे मुस्लिम समाजाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की कोणावरती आपण विश्वास दाखवला दोन हजार एकोणीसला हिंदुत्वाच्या पाठीमध्ये खंजीर यांनी घुपसला आणि दोन हजार चोवीसला ज्यांच्या मतांवरती हे निवडून आले त्यांच्या पाठीत खंजीरू कपासण्याचं काम काल यांनी केलं म्हणजे अगोदर हिंदूंच्या विरोधामध्ये गेले आणि आज जे आहे ज्या मुस्लिम लोकांनी आपल्यावरती पूर्णपणे विश्वास दाखवला आपल्याला भरभरून मतदान केलं हा त्यांचा बिल होता हा सगळ्यात महत्वाचा विषय होता वक्फ बिल त्याच्यावरती तुम्हाला तुमची भूमिका ठेवायची होती ती भूमिका न ठेवता तुम्ही पळून गेले कारण की स्वतःच्या स्वार्थासाठी बाबा आज हे पण गेलेत उद्या हे पण जातील काय करायचं फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे राजकारण करतायत हे कालच्या यांच्या भूमिकेवरून दिसून आहात तुम्ही मला प्रश्न विचारायचा आहे उभाटाच्या नेत्यांना की तुमचा स्टँड काय आहे तो काल तुम्हाला सभागृहामध्ये क्लिअर करायला हवा होता तो स्टँड तुम्ही का क्लिअर केला नाही आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाला देखील मला विचारायचंय की हा बिल आल्यानंतर याच्यामध्ये मुस्लिम महिलांना रिप्रेझेंटेशन मिळणार आहे वक्फच्या एवढ्या मोठ्या लँड्स आहेत जागा आहेत त्याच्यावरती चांगले चा शाळा कॉलेजेस हॉस्पिटल्स त्याच्यामध्ये एक ट्रान्सपेरन्सी येईल काही मुबलक लोकांच्या हाती हातामध्ये वक्फ बोर्ड जे आहे ते होतं ते त्यांचे ते निर्णय घेत होते पण सरकारने त्याच्यामध्ये आज नवीन बिल आणून आपल्या बाळामुळांना आपल्या महिलांना पुढे कसं जाता येईल याच्यासाठी सरकारने प्रावधान केलं सरकारने एक पहल केली सुरुवात केली पण आज अशा बिलावरती आपली भूमिका ज्यांना तुम्ही निवडून दिलं भरभरून मतदान करून ते देखील आज तुमची भूमिका तिथे मांडू शकले नाही हे आपण फक्त लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या आपल्याशी त्यांना काही घेणं देणं नाही आपल्या मुलांशी त्यांना काही घेणं देणं नाही त्यांना फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या राजकारणासाठी आपला उपयोग करून घ्यायचा आहे म्हणून ते काल सभागृहामधून पळून गेले सभागृहामध्ये जेव्हा वेळ दिली होती प्रत्येक पक्षाला छोटा मोठा पक्ष ओवेसीने देखील ओवेसी तर एकटाच आहे त्यांनी त्याची भूमिका तिथे मांडली पण हे त्यांची भूमिका मांडू शकली नाही तुम्ही मुख्यमंत्रीपदासाठीचं आता टीका केली पण मह, महाविकास आघाडीमध्ये पृथ्वीराज चव्हाण म्हणत आहेत ज्यांच्यात जास्त जागात त्यांचाच मुख्यमंत्री असेल महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाबाबत घोळ आहे असं वाटतं बघा मी तर तेच म्हणतोय तुम्हाला की त्यांचे महाविकास आघाडीचे वेगवेगळे पक्ष वेगवेगळे रोज नाना पटोले काहीतरी वेगळं बोलत आहेत त्यांना व्हायचं आहे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण काहीतरी वेगळं म्हणतायत आणि हे दिल्लीमध्ये येऊन मला तर काल काही लोकांनी सांगितलं की राहुल गांधीकडे हट्ट करून बसले होते की मला चेहरा करा राहुल गांधी बोले असं चर कसा होत नाही होता अशी आहे चर्चेला इंट्रोडक्शन पहिल्यांदा बिल जेव्हा इंट्रोडक्शन झालं सगळ्या बिलांबरोबर हे होत नसतं जेव्हा ची मीटिंग झाली तेव्हा तिथे ठरलं बाबा ऑपोजिशनची मागणी होती हे मध्येच आहेत ना काही कुठे आहेत मध्ये ती देखील भूमिका त्यांनी दे मांडली पाहिजे त्यांची ठरवली पाहिजे तिथे ठरवण्यात आलं की पासून सुरुवात करण्यात येईल आणि ऑपोजिशननी रिक्वेस्ट केली स्पीकर साहेबांना की आम्हाला सगळ्यांना या बिलावरती इंट्रोडक्शनच्या वेळेस बोलायचं आहे कारण की जेव्हा बिल इंट्रोड्यूस होतो तेव्हा बिल स्टँडिंग कमिटीला जाईल सलेक्ट कमिटीला जाईल कुठे जाईल चर्चेसाठी त्याच्यामध्ये मत व्यक्त करत असते प्रत्येक पार्टी ती त्यांना संधी होती तिथे मत व्यक्त करण्यासाठी आणि ह्यांनीच संधी मागून घेतली होती ऑपोजिशननी का सत्ताधाऱ्यांनी मागितली नव्हती नाहीतर बिल येतो बिल इंट्रोड्यूस होतो आणि नंतर त्याच्यामध्ये बाबा चर्चा करायची काय करायची काल त्या चर्चेमधून काय झालं प्रत्येक ऑपोजिशननी प्रत्येक सगळ्यांनी मागणी केली की बाबा हे बिल एक सिलेक्ट कमिटीकडे जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे गेलं पाहिजे ते ऐकलं सत्ताधाऱ्यांनी सत्ताधाऱ्यांना जे आहे हे पूर्ण बिल रेटून न्यायचं नव्हतं म्हणून सलेक्ट कमिटीकडे जॉईंट पार्लिमेंटरी कमिटीकडे हे पाठवण्यात आलं तर तुम्हाला तिथे ता संधी होती बोलण्याची तर तुम्ही पळून गेले उद्धव ठाकरे स्वप्न सगळे पाहू शकतात मुंगेरे के हसीन सपने आपण ऐकलं असेल त्या स्वप्नाच्या मृगजळामध्ये त्यांना राहू द्या तुम्ही नीट ऐकलं नाही ना टीडीपीनी समर्थन केलं बिलाचं टीडीपीनी बिलाच्या सगळ्या अमेंडमेंट वरती पॉझिटिव्हली तिथे आपली बाजू मांडली आणि त्यांनी त्याच्यामध्ये हे देखील सांगितलं की जर सगळ्यांना पाहिजे असेल तर ते सिलेक्ट कमिटी कडे पण ढोंगी आहेत त्यांचं हिंदुत्व प्रेम सुद्धा अत्यंत बेगडी आहे हे आता वारंवार सिद्ध व्हायला लागलेलं आहे उद्धव ठाकरे वक्फ बोर्डाला पाठिंबा देतात उद्धव ठाकरे शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांना महाराष्ट्राचा बांगलादेश करून टाकायचा आहे मित्रांनो एक छोटीशी विनंती बांग्लादेश मध्ये सध्या काय चालू आहे ना त्या परिस्थितीवर एकदा थोडीशी नजर टाका थोडं तिथलं वातावरण समजून घेण्याचा प्रयत्न करा हिंदूंवर तिथे कसे अत्याचार होऊ लागलेले आहेत हे सुद्धा बघा तुमच्या माहितीच तो सांगतो बांगलादेशमध्ये मध्ये एक इस्कॉन मंदिर होतं ज्या इस्कॉन मंदिराने बांगलादेशमध्ये मध्ये तब्बल तीन महिने तिथल्या गोरगरीबांना लाखो गोरगरीबांना फुकट खाऊ घातलं तीन टाईम तेही थोडं थिडक नव्हे तर तीन ते चार महिने मात्र त्याच इस्कॉन मंदिराच्या महंतांची या लांड्यांनी कत्तल केली हे इतके हलकटपाजी आरामखोर आहेत की यांच्यावर जे उपकार करतात त्यांनाच हे मारतात आपल्याकडे असं होऊ नये यासाठी आपल्याला सगळ्यांना सावध राहावं लागणार आहे सतर्क राहावं लागणार आहे उस्मान ठाकरे सारखे मुस्लिम धार्जिने नेते जर आपल्या भोकांडी बसले तर महाराष्ट्राचा सुद्धा बांगलादेश होईल मित्रांनो श्रीकांत शिंदे यांनी ज्या पद्धतीनं उस्मान ठाकरेंना झोडपून काढलेलं आहे त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा सोबतच तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या महाराष्ट्राचा बांगलादेश होऊ नये तर उस्मान ठाकरे मुर्दाबादची एक घोषणा कमेंटमध्ये नक्की लिहा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट मधून कळवायला अजिबात विसरू नका तुमच्या कमेंटसाठी आमचा कमेंट बॉक्स हा नेहमीच आतूर असतो मित्रांनो तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा अजून जर महाप्रपंच या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनल जी आम्ही लिंक दिलेली आहे त्या लिंकला पण क्लिक करा आणि महाप्रपंच प्रमाणेच भारत प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करून आम्ही सुरू केलेल्या जनजागृतीच्या मोहिमेला थोडासा हातभार लावा मित्रांनो आम्हाला तुमच्या आशीर्वादाची पाठिंब्याची सहकार्याची नितांत गरज आहे तेव्हा सावध रहा सतर्क रहा राजकीय बातम्या राजकीय घडामोडी राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम जय शिवराय जय शंभूराजे जय भवानी जय श्रीराम